श्री स्वामी समर्थ एक्या मंत्र. यं वेदिका मंत्रदुषा पुराणा इंद्रं यमं मातरिश्वानमाहु वेदान्ति योनिर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्दे निर्वीति शांती सेवायमीशं शिव इत्यवोचनं यं वैष्णवा विष्णुरुति स्तुवन्ति बौद्धस्तथा निति बौद्धजैना सश्रीयकाले तचिति बोधसन्त्या शास्त्रेत कीचेत किच्चित् कुमार स्वामीत मातेत पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स्व एक एवं प्रभुरद्वितीयं स एक एवं प्रभुरद्वितीयं स्व एक एवं प्रभुरद्वितीयं. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा ऐक्य मंत्र जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे. आपल्या घरासाठीच नाही, गावासाठी, गावातला एकोपा टिकून ठेवण्यासाठी सुद्धा हा अत्यंत प्रभावी असा आहे. यांचं सर्वांनी नियमित वाचन केलं पाहिजे, नियमित बोलला पाहिजे आणि अनुभूती घेतली पाहिजे. हा घरातील सर्व प्रॉब्लेम जे असतात, घरामध्ये वादविवाद, सतत भांडणं हे ते होत असतं आपल्या प्रत्येकाच्या, तर हे सर्व काही निराकरण करण्यासाठी ह्या मंत्राचा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला होतो. नित्यनियमाने याचे पठण केले पाहिजे. एकदा दोनदा करून याचा आपल्याला काहीही उपयोग होत नाही. तर नित्यनियमाने हा लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण आपण हा ऐक्य मंत्र म्हणू शकतो. तर सर्वांनी हा ऐक्य मंत्र बोलायचा आहे आणि याचा नियमितपणे बोलल्यामुळे जो काही फायदा होतो तो फायदा करून घ्यायचा आहे. खरं तर आपण एक सेवेकरी म्हणून जन्माला आलो किंवा महाराजांच्या सेवेमध्ये आपण आलो, हे आपण आपलं एक परमभाग्य समजलं पाहिजे. कोणतीच सेवा कधी छोटी नसते, मोठी नसते. आपल्यासमोर जी काही सेवा येईल ती प्रत्येक सेवा प्रत्येक सेवेकऱ्याने किंवा प्रत्येक माणसाने केली पाहिजे आणि त्याची अनुभूती घेतली पाहिजे. कारण ज्या सेवा ज्या आपल्याला मिळतात त्यामधनं आपल्याला 100% फायदा होतो. हा माझा तरी स्वतःचा अनुभव आहे. प्रत्येकाने ह्या सेवा नक्की करा आणि त्याची प्रचिती घ्या आणि सातत्य ठेवा त्या सेवेमध्ये. तुम्ही एकदा केली, दोनदा केली तर त्याच्यातनं आपल्याला कधीच कोणताच उपयोग होत नाही. आपण महाराजांच्या चरणी सद्भावे सद्भावे आणि मनोभावे आपल्या तन्मनधनाने महाराजांच्या चरणावरती डोकं ठेवायचे आणि महाराजांना शरण जायचे आणि महाराजांना म्हणायचं, महाराज आजपासून मी तुम्हाला शरण आलेलो आहे आणि माझे हे काही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम चालू आहेत, मला जे काही संकट आहेत त्याचं निराकरण करायचं आहे आणि मला तुमचा वरद हस्त माझ्या माथ्यावर ठेवायचा आहे आणि तुमच्या आशीर्वादाने मी पुढं चालणार आहे. जे काही संकट येतील त्याला मी सामोरे जाण्यासाठी तुम्ही मला शक्ती द्या आणि माझ्यासोबत चालत राहा. एवढंच फक्त महाराजांना बोलायचं आहे. नक्कीच महाराज नेहमी आपल्यासोबत राहतात.
आणि महाराज कधीच आपल्याला एकटं सोडत नाहीत. फक्त तुम्ही सातत्याने सेवा करत राहा, महाराजांचं मनन चिंतन करत राहा. तुम्हाला पूजा करायला वेळ जरी भेटला नाही तर तुम्ही जे काही काम करत असाल, स्वयंपाक करत असाल किंवा तुम्ही कोणता कंपनीमध्ये कामाला असाल किंवा अजून काही करत असाल, तर ते काम करताना तुम्ही मनोमन महाराजांची सेवा करायची, त्यांचं नामस्मरण करायचं. नामस्मरण जरी केलं आपण तरी पण त्याचं आपल्याला निश्चित मोठं फळ मिळत असतं. तर नक्की तुम्ही मी सांगितलेल्या छोट्या मोठ्या गोष्टींचा नक्की करून फायदा घ्या. तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाराजांचा कृपा आशीर्वाद असाच तुमच्या सर्वांच्या सतत पाठीशी राहो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.